वर्गात आरती गृहपाठ न केल्यामुळे शिक्षक रागावलेले असतात. आरती, तुला इतकं सांगूनही तू गृहपाठ का केला नाहीस? इतक्या चांगल्या मुलीनेही निष्काळजीपणा शोभतो का? आरती डोळे खाली घालून, सॉरी सर. शिक्षक निघून जातात. आरती उदास बसते. तेव्हा नेहा तिच्याकडे जाते. नेहा थोडं कठोरपणे, आरती, खरंच तू खूप टाळाटाळ करतेस. तुझ्यात खूप क्षमता आहे, पण आळस तुला मागे ठेवतो. असं चाललं तर मोठ्या संधी हातातून निसटतील. आरती खिन्न होऊन, म्हणजे मी एवढी वाईट आहे का? नेहा हसत, नाही ग, तुझ्या गुणांचीच तर मला काळजी आहे. तेवढ्यात रोहित येतो आणि नेहाला विचारतो, नेहा, तू आरतीला एवढं का सुनावतेस? नेहा हसत, कारण ती माझी खरी मैत्रीण आहे. तिच्या तोंडावर मी तिच्या चुका सांगते, पण तिच्या गैरहजेरीत नेहमी तिच्या हुशारीचं, मेहनतीचं कौतुक करते. रोहित थोडा चकित होतो. म्हणजेच तोंडावर निंदा आणि मागून वंदा. शिक्षक पुन्हा आत येतात. नेहा शिक्षकांकडे वळते. सर, आरती खरंच खूप बुद्धिमान आहे. थोडी मार्गदर्शनाची गरज आहे. तिच्यावर विश्वास ठेवा, ती नक्की यश मिळवेल. शिक्षक समाधानी होऊन, बरोबर, खरी मैत्री अशीच असते, तोंडावर चुका दाखवणारी आणि मागे कौतुक करणारी. संपूर्ण वर्ग टाळ्या वाजवतो. आरतीच्या चेहऱ्यावर हसू उमटतं.